नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर मागच्या भागात आपण पाहिलं की आपले जे गुप्तहेर होते त्यांनी त्यांची गुप्त ठिकाणं कशी बनवली होती. तर या भागात आपण पाहणार आहोत आपल्या गुप्तहेर खात्याच्या महिला हेराची नियुक्ती कशी झाली. तर गोष्ट सुरू होते एका पाठलागापासून. आदिलशाही सैन्य एका स्त्रीच्या पाठलागावर होतं. ती स्त्री घोडेस्वार होती. तिचा पोशाख हा लढवय्या होता. इराणी असल्यामुळे तिच्या अंगावर किंवा हातामध्ये कुठलेही दागिने नव्हते. तिचा घोडा लंगडत होता, पण ती जीव लावून त्याच्यावर पळत होती, कारण की ते आदिलशाही सैनिक तिच्या जीवाच्या मागे लागले होते. तर झालं असं की एक आर्त किंकाळी आली आणि तो घोडा पडला. ती किंकाळी ऐकून जवळच असलेले रहीम बाबाच्या वेशात असलेले आपले जे नाईक होते ते त्या किंकाळीच्या दिशेने आले. तो घोडा एका ओढ्यात पडला होता. आपल्या नायकांनी पाहिलं की घोडेस्वार बेशुद्ध झालाय आणि घोडा सुद्धा त्याचे शेवटचे प्राण मोजत होता, शेवटच्या घटका मोजत होता. नाईक त्या घोडेस्वाराजवळ गेले. त्यांनी त्याच्या चेहऱ्यावरचा कपडा काढला, त्याच्या चेहऱ्यावर पाणी ओतलं. तेव्हा त्यांना समजले की ती स्त्री आहे. ती स्त्री शुद्धीवर आली. नायकांना पाहताच तिने तिचा चेहरा पुन्हा लपवून घेतला. त्यानंतर ती लगेच उठून आपल्या घोड्याकडे गेली आणि एका दुःखद भावनेने तिने आपल्या घोड्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तेव्हा तिथे त्या घोड्याने तिथे प्राण सोडला. तेवढ्यातच त्या स्त्रीला घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू येऊ लागला आणि ती पळायच्या दिशेने निघाली. एवढ्यात नायकांनी तिला अडवलं आणि विचारलं, कुठपर्यंत पळणार? तर ती स्त्री म्हणाली, जर पळाली नाही तर मरेल. मरणाची भीती नाही, पण मरणाआधी मला माझ्या आईला भेटायचं आहे. नायकांनी म्हटलं, मी तुला वाचवू शकतो. स्त्री राजी झाली आणि त्या ओढ्याच्या दुसऱ्या बाजूने नाईक आणि स्त्री ते एका जंगलाच्या दिशेने चालू लागले. वाटेत जात असताना त्या स्त्रीने तिचा परिचय दिला. तिचं नाव मार्जिना होतं. तिचे वडील हे कुतुबशाहचे सरदार होते, अफजल खान, माफ करा, अहमद खान. अहमद खान कुतुबशाहचे सरदार होते आणि त्यांचा मित्र फैजल खान हा आदिलशाहीत आल्यामुळे त्याने त्यांना घातपात करून त्यांचा हत्या केली आणि मार्जिना आणि त्यांच्या आईला हा आदिलशाहीत घेऊन आला आणि जनानखान्यामध्ये टाकून दिलं. तर याचा बदला घेण्यासाठी, याचा प्रतिशोध घेण्यासाठी मार्जिनाने फैजल खान जेव्हा मंगळवेढ्याच्या किल्ल्याचा किल्लेदार होता तेव्हा त्याचा खून केला आणि तिथून ती पळाली. तिच्या मागे जवळपास 100 सैनिक लागले होते, पण नायकांनी तिला त्याच्यातून सहजरित्या वाचवले. जंगलात चालत होती त्यामुळे तिला तिची दिशाभूल झाली होती, पण नायकांना ती वाट बरोबर माहिती होती.
नायकांनी अंधार झाल्यामुळे नायकांनी आपल्या खिशातून एक कापडी पट्टी काढली आणि जनावरांच्या चरबीच्या तेलापासून बनवलेलं एक द्रव्य काढलं आणि जवळची फांदी मोडून एक मशाल तयार केली. ही सगळी तयारी बघून मार्जिना अचंबित झाली, कारण असं वाटत होतं की नायकांनी ही सगळी तयारी आधीच करून ठेवली आहे. इनफॅक्ट तिला माहितीच नव्हतं की ते नाईक आहेत, तिला तर ते वाटत होते रहीम बाबा आहेत. झालं तर नायकांनी तिला तिच्या आईला वाचवण्याची पूर्ण संधी दिली. म्हणजेच त्यांनी सांगितलं की तिच्या आईला ते त्या जनानखान्यातून सोडवू शकतात, पण त्याच्या बदल्यात मार्जिनाला स्वराज्यासाठी गुप्तहेर म्हणून परत आदिलशहाच्या जनानखान्यात जावं लागणार होतं. मार्जिनाने कुठलाही विचार न करता या कार्यासाठी हो म्हणाली आणि ती आपल्या स्वराज्याची पहिली महिला गुप्तहेर म्हणून नियुक्त झाली. तर अशा प्रकारे आपल्या पहिल्या महिला गुप्तहेराची नियुक्ती झाली. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या कंटेंटसाठी मी खूप मेहनत घेतोय. आता तुम्ही सराउंडिंग बघू शकत असाल कदाचित, मी आता रायगडावर आलोय आणि जगदीश्वराच्या मंदिरासमोर बसलोय. सो सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.